ती तिथे होती, नेहमीप्रमाणे त्याच बाकावर, त्याच राखाडी शालीत. पण आज पहिल्यांदाच ती त्याला रात्रीच्या वेळी दिसली. तिची मुद्रा नेहमीसारखी शांत होती, पण त्या शून्यात पाहणाऱ्या नजरेत आज काहीतरी वेगळं होतं. निहारच्या मनात गोंधळ सुरू होता. त्याला आनंदसुद्धा झाला आणि त्याचवेळी आश्चर्यसुद्धा वाटलं. इतक्या रात्री ही इथे एकटी कशी? तो स्वतःशीच हळूच पुटपुटला. क्षणाचाही विलंब न करता तो हळूहळू तिच्या दिशेने चालत गेला. तिच्या जवळ पोहोचल्यावर तो थोडा सौम्य पण काळजीने भरलेल्या सुरात म्हणाला, माफ करा, पण एवढ्या रात्री तुम्ही इथे एकट्या कशा काय? सर्व ठीक आहे ना? तिने एक क्षण थंडगार नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि काहीही न बोलता तशीच बसून राहिली. तिचे डोळे आता निर्विकार वाटत होते. निहारने सावधपणे पुन्हा तिला विचारलं, तुम्ही इथे कोणासाठी येता? तिने हळूवारपणे मान वर केली आणि एका विचित्र पण शांत आवाजात उत्तर दिलं, मी कोणासाठी येत नाही, कोणाचा तरी शेवट पाहण्यासाठी येते. तिच्या शब्दांनी निहारला भीतीच वाटली आणि त्याच्या पोटात गोळा आला. क्षणभर त्याला वाटलं ती काहीतरी विक्षिप्त मस्करी करत असेल. ती हळूच पुढे म्हणाली,
उद्या बरोबर सात सत्तेचाळीसला तयार राहा निहार.
ती गूढ हसली आणि मग काहीही न बोलता ती वेगाने निघून गेली. निहारच्या अंगावर दरदरून घाम फुटला. माझं नाव तिला कसं कळलं? तो घाबरून तिच्या मागे धावू लागला, पण त्या अंधुक प्रकाशात आणि अंधारात ती कुठेतरी गडप झाली. घरी जाताना निहारच्या मनात हजारो विचारांचं काहूर उठलं होतं. ती कोण होती? काय अर्थ होता त्या शब्दांचा? आणि उद्या सात सत्तेचाळीस वाजता? त्या रात्री त्याच्या डोळ्याला डोळा लागला नाही. तो सारखा बेचैन होत होता. सकाळ झाली. तो अंथरुणातून उठला, पण त्याचं हृदय वेगाने धडधडत होतं.
घाबरतच त्याने घड्याळाकडे पाहिलं. साडेसात वाजले होते. नेहमीप्रमाणे ऑफिसला येण्यासाठी भीत भीतच तो स्टेशनला येऊन पोचला. सात पंचेचाळीस, सात सेहेचाळीस, सात सत्तेचाळीस. घड्याळात बरोबर ती वेळ झाली, पण कोणीच आलं नाही. दोन मित्र स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर उभे राहून गप्पा मारत होते. त्यातल्या एकाने शांत आवाजात दुसऱ्याला विचारलं, निलेश, तुला माहिती आहे का, काही महिन्यांपूर्वी माझ्या एका मित्राने ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या केली रे. निलेश थोडा चकित झाला. अरे काय सांगतोस? हल्ली असं फार ऐकायला येतंय ना? या प्लॅटफॉर्मवरून बऱ्याच लोकांनी असंच केलं रे. लोकांना किती स्ट्रेस असतो ना कामाचा. त्यावर पहिला मित्र थोडा गंभीर होत म्हणाला, स्ट्रेस? हां, ते पण असेल, पण एक विचित्र गोष्ट ऐकली आहे. कोणती गोष्ट? निलेशने विचारलं. त्यावर पहिला मित्र म्हणाला, म्हणे मृत्यूच्या आधी त्यांना दररोज सात सत्तेचाळीसला समोरच्या प्लॅटफॉर्मवर एक मुलगी दिसायची. त्यावर निलेशने हसून म्हटलं, <laughs> कसल्या मूर्ख अफवा आहेत या. अशा गोष्टी फक्त चित्रपटातच शोभून दिसतात. खरं आयुष्य असं नसतं रे. तेवढ्यात ट्रेनचा आवाज झाला आणि त्यांचं बोलणं तिथेच थांबलं. निलेशने सहज समोरच्या प्लॅटफॉर्मकडे नजर टाकली आणि त्याचा श्वास क्षणभर अडखळला. समोरच्या बेंचवर एक मुलगी शांतपणे बसली होती. तिच्या चेहऱ्यावर एक अस्पष्ट पण गूढ हास्य होतं. ती निलेशकडेच पाहत होती आणि घड्याळात सात वाजून सत्तेचाळीस मिनिटं झाली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. आणि ही कथा आवडली असेल तर TaleTrail या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि अशाच भन्नाट कथा ऐकण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.